Chandrapur जिल्ह्यातील सावली गाव सध्या चांगलंच चर्चेत आहे, कारण या गावातील सून चक्क थेट युरोपातून आली आहे. सावली गावच्या हेमंत आभारे यानं ऑस्ट्रियाच्या युडिश या तरुणीशी प्रेमविवाह केला. विशेष म्हणजे या लग्नात 9 विविध देशातील मित्रमंडळी सहभागी झाले होते. हिंदू पारंपरिक पद्धतीनं पार पडलेल्या या आंतरराष्ट्रीय लग्नाची सोशल media वर मोठी चर्चा रंगली आहे. पाहुयात विशेष वृत्तांत. असं म्हणतात की लग्नाच्या जोड्या स्वर्गातच ठरलेल्या असतात. कोण कोणाचा जोडीदार असेल हे देव आधीच ठरवतो, पण तरीही काही जोड्या चर्चेत असतात. असाच एक विवाह Chandrapur जिल्ह्याच्या सावली तालुक्यातील डबगाव माळशी या छोट्याशा गावात झाला. येथील उच्चशिक्षित अभियंता हेमंत आभरे याचं लग्न थेट ऑस्ट्रेलियातील युडिश या तरुणीशी झालं. आर्थिकदृष्ट्या संपन्न सुक्रू पाटील यांचा एकुलता एक मुलगा हेमंत हा उच्च शिक्षित असून परदेशी कंपनीत उच्च पदावर कार्यरत आहे. हेमंत ऑस्ट्रियातील व्हिएन्ना शहरात ज्युडिशला भेटला. आधी मैत्री आणि नंतर प्रेम प्रकरण, यामुळे दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. दोघांच्याही कुटुंबियांनी या निर्णयाला सहमती दर्शवली आणि पालकांच्या परवानगीनंतर त्यांचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. विशेष म्हणजे हा आंतरराष्ट्रीय विवाह आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीनं पार पडला.
कुर्यात् सदा मंगलं शुभमंगला शुभमंगला शुभमंगला.
गावात मंगल कार्यालय नसल्यामुळे आभरे कुटुंबियांनी आपल्या शेतातच लग्न करण्याचा निर्णय घेतला. पारंपरिक रीतिरिवाजानुसार शेतातील झाडाखाली कोणताही मंडप न घालता हा विवाह पार पडला. इतकंच नाही तर बैलगाडीतून लग्नाची मिरवणूक निघाली. अमेरिका, स्पेन, दक्षिण आफ्रिका, फिलिपाईन्स, नेदरलँड, ऑस्ट्रिया अशा विविध 9 देशातील पाहुण्यांनी या लग्नाला हजेरी लावली आणि भारतीय परंपरेचा मनमुराद आनंद लुटला. लग्नापूर्वी हळदीच्या कार्यक्रमातही परदेशी पाहुण्यांनी वधूवराच्या मंडळींसोबत ठेका धरला.
From South Africa, and I've known Hemant for a very long time, and this wedding has been an amazing, enriching experience. It has really shown us a different way of life here in the village, and everybody being so friendly and so open and welcoming. And to see all the different ceremonies, it has been absolutely a once-in-a-lifetime experience for us.
Yes, I think it was such a nice experience. I feel very, very privileged to be part of this marriage and all the traditional happenings, all the parade, the things in the house, and with all the family, the turmeric thing.
Everything it's so different.
I was invited about 6 months ago, and was a lot of preparation that was going on, and it's well executed by the marriage family, and I think the whole community helps here. So everybody, well done <laughs> to the community, and good, happy to be here, and a different experience what I have previously from India, but definitely worth it. I will come back again.
या आंतरराष्ट्रीय लग्नाचा व्हिडिओ सध्या सोशल media वर व्हायरल होत असून सध्या हे लग्न केवळ Chandrapur जिल्हाच नव्हे तर सर्वत्र चर्चेचा विषय ठरला आहे.